Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
साहेब, सांगोला तालुक्यामध्ये अ, सोशल मीडियावरती आपला खासदार म्हणून एक टॅगलाईन सुरू आहे. त्या संदर्भामध्ये अ, काय तुमचं मत आहे? नक्की कार्यकर्त्याची भावना जाणून घेऊन आपण काय निर्णय घेणार आहात?
सध्या मी व माझ्या कुटुंबातल्या सदस्य माढा मतदारसंघातील जनतेचं मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही गावभेट दौरा सगळीकडे आयोजित केलेला आहे. हे जनभावना आम्ही जाणून घेतोय आणि त्याच पद्धतीनं आमचे नेते रामराजे नाईक निंबाळकर साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब हे दोघं काय तो निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. ते दोघं ठरवणार आहेत. प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले दोघंही व्यक्ती आहेत. त्या सगळ्या गोष्टी ठरवतील काय करायचं आणि काय नाही.
भैया दादा जेव्हा राष्ट्रवादी निघली तेव्हा दादा त्यांच्या पवार साहेबांसोबत होते. आता त्यांना चिन्ह बदलून तुतारी आली. मोहिते कुटुंब त्यांच्यासोबत असेल काय यावेळेस?
मला बाकीच्या कोणत्याही विषयावरती भाष्य करायचं नाही आहे. आत्ता सध्या मी सगळ्या लोकांचे जनभावना काय आहे हे आजमावण्याचा प्रयत्न करतो आणि ते दादांच्या, रामराजे साहेबांच्या कानावरती घालतो.
आत्ताच्या बैठकीमध्ये सुद्धा आपण अ, तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढावं असं अ, कार्यकर्त्याचं, काही सरपंचाचं मत आहे. त्या संदर्भामध्ये आपण असा काही विचार केला आहे का की भविष्यकाळामध्ये?
मागाशीच सांगितलं, आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि रामराजे साहेब हे दोघं निर्णय घेतील.
ठीक आहे, ओके.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.